रामकृष्ण हरी. मित्रांनो, नामा म्हणे या नामदेव महाराजांच्या अभंग मालिकेतला दुसऱ्या अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. खूप सुंदर अभंग आहे. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देवपूजा विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, म्हणून कळी काळा पाड नाही. याचा भावार्थ एकदा समजून सांगतो तुम्हाला. संत नामदेव महाराजांना सगळीकडे देव असल्याची अनुभूती आली, त्याच्यातूनच हा अभंग त्यांचा निर्माण झालेला आहे. नामदेव महाराज सांगतात की विठ्ठल तीर्थामध्ये आहे, विठ्ठल क्षेत्राच्या ठिकाणी आहे, देव आणि देवपूजा ही सुद्धा विठ्ठलाचीच रूपे आहेत. आई वडील बंधू सर्व आप्त हे विठ्ठलाचे रूपच आहेत. गुरु व गुरुप्रमाणे आदरणीय सर्वजण विठ्ठलच आहेत. जे घडले तेही विठ्ठलाची इच्छा, न घडणार जे घडणार तेही विठ्ठलाचीच इच्छा. नामदेव महाराज शेवटी सांगतात, मला विठ्ठल सापडला म्हणून मला आता मृत्यूची भीती वाटत नाही. <clears throat> आता त्याचं निरूपण समजून सांगतो की परमेश्वराची भक्ती करताना पहिला भक्ताचा जो नियम आहे की त्याला परमेश्वर सर्वत्र आहे ही भावना मनामध्ये जागृत झाली पाहिजे, किंवा चराचरामध्ये देव भरलेला आहे, देव नाही अशी कोणतीही सजीव निर्जीव वस्तू नाही, ही खात्री झाली. तसं संत नामदेव महाराजांनी खात्री होती म्हणून त्यांना परमेश्वर सगळीकडे जाणवत असे. त्यांचे गुरु विसोबा खेचर यांनी त्यांना तशी शिकवण दिलेली होती की देव सर्वत्र पाहायचा. भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये समजून सांगतात. ते <clears throat> ज्ञानेश्वरीमध्ये आपण पाहतोय, तरी दोन्ही पालवेदी जैसा तंतू अंबरी, आदी ब्रह्म करुणी शेवटी मशक धरुणी, माती समस्त हे जाणूनी स्वरूप माझे. मग वाढ धाकुटे न मानती, सजीव निर्जीव नेनती, देखलिये वस्तू उदलुटती मीच म्हणोनी. ब्रह्मदेवापासून चिलटापर्यंत सजीव आणि निर्जीव वस्तू परमेश्वरच भरलेला आहे, ही नामदेव परमेश्वरांनी अर्जुनाला दिलेली शिकवण आहे. नामदेव महाराजांची सुद्धा परीक्षा पाहण्यासाठी एकदा भगवंताने कुत्र्याचं रूप घेतलं. नामदेव महाराज जेवायला बसले असताना तो आला आणि त्याच्या ताटातली भाकरी त्यांनी पळवली. नामदेव महाराज न चिडता उलट तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागे धावले, म्हणाले, देवा नुसती भाकरी खाऊ नको, पोट दुखेल, तूप लावून खा.
कुत्र्यामध्ये सुद्धा देवच आहे, ही गोष्ट नामदेव महाराजांनी जाणली होती. एकनाथ महाराज सुद्धा कथा सांगतात की काशीहून त्यांनी गंगा आणली, अगदी जवळ आले पैठणच्या आणि गाढव त्यांना असं अस्त्यवस्थ घाणीने व्याकुळलेलं पडलं आणि ती गंगाच त्याच्या तोंडामध्ये ओतली. सर्ववरती लोक म्हणले, हे काय एवढ्या लांबून आणली आपण महादेवाला, त्यांना देव याच्यामध्येच आहे. ही जाणीव आपल्याला झाली ना की आपल्याला परमेश्वर सगळ्याला दिसायला लागतो. म्हणून रस्त्यावरचे कुत्रे असो, मांजर असो, गाढव असो, गाय असो, त्या प्रत्येकामध्ये देव आहे हे आपण एकदा जाणलं की आपलं वागणूक बदलायला सुरुवात होते. नोकर चाकर किंवा आपल्याला न आवडणाऱ्या व्यक्तीमध्ये सुद्धा देव आहे याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. देव फक्त मंदिरातच आहे असं आपण मानतो. सकाळी पूजा करतो आणि दारात आलेल्या भिकाऱ्याला कुत्र्याला काठी मारून हाकलून देतो. म्हणजे देवाची पूजा झाली का? नाही झाली, कारण त्या कुत्र्यामध्ये पण देव आहे, भिकाऱ्यामध्ये पण देव आहे. सासूबाई काय करतात, दुपारी भजन करायला मंदिरात जातात, संध्याकाळी घरी आले की सोन्याला छळ छळ छळ. मग ती पूजा भजन पावतं का? नाही ना, सोन्यामध्ये पण देव आहे. ही भावना सासूच्या मनामध्ये आली पाहिजे. सासूमध्ये देव आहे ही भावना सुनेच्या मनामध्ये आली पाहिजे. आपण जेव्हा देवावर असा विश्वास टाकतो की देव सगळीकडे आहे, देव माझी काळजी घेईल, <clears throat> तेव्हा उत्तम भक्ताचे लक्षणं काय आहेत हे सांगताना भगवंत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, आपले उत्तमत्व नाठवे, म्हणजे आपला चांगुलपणा आठवायचा नाही, पुढील योग्यायोग्य नेणवे, आणि पुढच्या माणसाचं योग्यता अयोग्यता पाहायचं नाही. एकसरे व्यक्तिपात्राचे निनावे नमुची आवडे, जैसे उंची उदक पडिजे ते तळवटवरी येऊ गेले, तैसे नमिजे भूतजात देखिले ऐसा स्वभावची तयार. उंचावर पाणी टाकलं तर ते जसं तळाकडे धावत येतं, तसं तुमची बुद्धी जी आहे, तुमचे ज्ञान प्राप्त झाले की तुम्ही नम्र झालं पाहिजे. खालच्या लोकांपर्यंत तुम्हाला नमस्कार करायची इच्छा झाली पाहिजे. का फळलिया तरुणची शाखा सहज भूमीशी उतरे देखा. एखाद्या झाडाच्या फांदीला फळं भरपूर आले तर ती नम्र होऊन खाली वाकते, नाही का? तैसे जीव मात्र अशेखा खालावती ते. आणि म्हणजे बुद्धिमान लोक आहेत, ज्ञानी आहेत, भक्त आहेत, <clears throat> ते काय करतात, स्वतः नम्र होतात. नामदेव महाराज याच भावनेने अत्यंत नम्र झालेले आहेत. त्यांना सगळीकडे विठ्ठलच दिसतो, त्यामुळे त्यांना विश्वास आला की मला विठ्ठल सापडलेला आहे.
विठ्ठल कुठं सापडला त्यांना? तर माणसामध्ये सापडला, जनावरांमध्ये सापडला, कुत्र्यामध्ये सापडला, नाही का? म्हणून त्यांनी <clears throat> काय केलं की काळजी घेणारा जो भगवंत आहे हा मला सगळीकडे दिसायला लागतो. तुम्ही अनेक जर पाहिले की आपल्याला नकळत एखादी व्यक्ती मदत करून जात. आपण रस्त्यावर काहीतरी पडलो काय बसू, पटकन कोणतरी दोन जण येतात, उचलतात, उभं करतात. हे कोण असतात? ती देवाचीच रूपं असतात, नाही का? आपल्याला अंगावर गाडी येते, कोणतरी फटकन ओढतो, गाडी फटकन पुढं निघून जाते, आपण थोडक्यात वाचतो. मग ती कोण ओढणारी व्यक्ती कोण असते? तर ती परमेश्वरच असते. म्हणून भगवान सुद्धा आपल्याला मग काळजी घ्यायला समर्थ असतो की जेव्हा आपण परमेश्वराला सगळीकडे पाहायला सुरुवात करतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुन्हा एकदा सांगतात, ते एक वटून जी एक क्षणी अनुसरले गा माझे चार वाहने, तेव्हा तयाची चिंतवणी मजसी पडली. ते म्हणजे कोण? आपण. आपण जेव्हा परमेश्वरच माझा करता करिता आहे अशी भावना मनामध्ये ठेवतो तेव्हा सगळी जबाबदारी परमेश्वरावर येऊन पडते आणि मग परमेश्वर आपली मनापासून काळजी घ्यायला सुरुवात करतो. मग तीही जे जे करावे ते मदती पडले अवघे, जैशी अजात पक्षाचे जीवे पक्षिणी जिये. पक्षी जसे आकाशात उडते पण तिथे सगळे लक्ष पिल्लापाशी असते, त्याला खाऊ आणायचा, त्याला अमुक आणायचं, त्याला त्याला येऊन भरवते. भगवंत सुद्धा तशीच काळजी आपली आप आपल्या भक्तांची घेत असतो. आपली तहान भूक नेणे तान्हा निकेते माऊलीशी करणे, नाही का? आईला लहान बाळाचे लहान बाळाला काय बोलता येतं का? नाही बोलता येत. पण आईला मात्र समजतं, त्याला तहान लागली असेल, त्याने शी केली असेल, त्याला भूक लागली असेल. हे का समजतं? तर बाळ तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असल्यामुळे आईला सगळ्या गोष्टी तिला कळतात. तसं आपण जेव्हा परमेश्वरावर पूर्णपणे अवलंबून राहू, परमेश्वराला सर्वत्र पाहू, तेव्हा तो आपली काळजी घ्यायला सुरुवात करतो. तैसे अनुसरले जे मज भाने, तयाचे काहीसे न सजेवी. परमेश्वर काय सांगतात की तसं आईसारखीच काळजी मी माझ्या भक्तांची घेतो. नामदेव महाराजांचा पूर्ण विश्वास विठ्ठलावर होता. करता करिता तोच आहे म्हणून सतत ते नामस्मरण करत, कीर्तन करत त्यांना सगळीकडे विठ्ठल दिसायला लागला. त्याच्यामुळे त्यांना जीवन मरणाची भीती संपली. आपल्याला मृत्यू येईल मग काय होईल, काही नाही, भगवंत आहे. मृत्यू जवळ आलं तर कोणाला टाळता येत नाही, पण मृत्यूसमयी भगवंत उभा राहतो आणि तो आपलं लक्ष कुठं विचलित होऊ देत नाही. आपल्याला भगवंत दिसायला लागले की आपण त्याच्यात मध्ये विलीन होऊन जातो. मग आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये आता याचा आज काय करायचं, तर निर्जीव असो, नाही वस्तू खुर्ची फेकून द्यायची नाही, हळूवार ठेवायची कोणती वस्तू, कचरा फेकायचा नाही, कचऱ्यामध्ये सुद्धा परमेश्वर नाही. म्हणजे निदान निर्जीव वस्तूंचं नाही, निदान सजीव वस्तूंची तरी आपण चांगलं वागलं पाहिजे. ते कुत्रा असो, गाय असो, म्हैस असो, शत्रू असो, दारात येणारा भिकारी असो, एखादा पाहुणा असो, तर त्याच्यासाठी आपण नम्रतेनेच वागलं पाहिजे. आपल्या जेवणाबरोबर गाय, कुत्रा यांची भाकरी काढून ठेवली पाहिजे, कारण त्यांना पोसायची जबाबदारी आपल्यावर. जे भटकी कुत्रे असतात त्यांना खाऊ घालणं का असेल त्यांना कोणी खाऊ घालायचं नाही का? त्याच्यामुळं गाय असते रस्त्यात, ती भूक लागते म्हणून तर येते ना, तिचा मालक तिला खाऊ घालत नाही म्हणून ती येते. आपण आपलं जेवढं जम परीने जमेल तेवढं द्यावं, कुत्र्याला जमेल तेवढी अर्धी भाकरी का होईना द्यावी, नाही का? ज्यांना दररोज शक्य नाही त्यांनी मुलांच्या वाढदिवसाला धान्य रूपाने, कपड्याच्या रूपामध्ये मदत केलीच पाहिजे. त्यांची एक प्रकारची ती भगवंताची पूजाच आहे असं आपण समजतो. परमेश्वर सर्वत्व आहे ही भावना आपली पक्की झाली की आपल्याला सुद्धा परमेश्वराची कृपा प्राप्त होते. ओम नमो भगवते वासुदेवाय. रामकृष्ण हरी.